नमस्कार काव्यरसिक हो, आपण आलेलो आहोत एकदम निसर्गाच्या ठिकाणी कोकणामध्ये. कोकण म्हटलं की सौंदर्याने नटलेल्या नारळीच्या बागा, आंब्याच्या आमराई, काजूचा बहर आणि संपूर्ण हिरवळ आपल्याला बघायला मिळते. तुम्ही जर कान देऊन ऐकत असाल तर चिमण्यांचा चिवचिवाट तुम्हाला इथे ऐकू येत असेल बघा. पण कोकण सौंदर्य न्याहाळताना वैशाख महिन्यामध्ये जो गरमीने कहर केलेला असतो, घामाने भिजलेलं सगळं शरीर जे असतं, चिंब भिजलेलं शरीर आणि सृष्टी तहानलेली असते आणि तहानलेल्या सृष्टीला खरं तर नवसंजीवनी देण्याचं काम हा पाऊस करतो. या कोकणामध्ये आत्ता 15-20 दिवस झाले असतील पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे येथे संपूर्ण सृष्टीवरती नवीन गवत हिरवगार झालेलं आहे, जे तुम्ही आता कॅमेऱ्यामध्ये बघत असाल. ही तहानलेली सृष्टी आहे आणि तहानलेल्या सृष्टीला नवसंजीवनी हिरवाईने नटवणारं जे पाऊस आहे, पावसाचं पाणी आहे आणि तीच कविता आता मी आपल्यासमोर सादर करतोय. खरं तर कवितेचं नाव आहे तहानलेली सृष्टी. वाहाला बेधुंद वारा सुटला गंध मातीचा, वाहाला बेधुंद वारा सुटला गंध मातीचा, सूर्यप्रकाश शोधत आला अंकुर पातीचा. तुम्ही बघत असाल हा पातीचा अंकुर आहे. हा पाऊस पडल्यानंतर गवताची ही पात अंकुर रूपाने जमिनीवरती येते, तोच अंकुर सूर्यप्रकाश शोधत आला अंकुर पातीचा. रिमझिम आल्या सरी आला गारवा हवेत, रिमझिम आल्या सरी आला गारवा हवेत, गर्द ओल्या ढगानी अख्ख रान घेतलं कवेत. रानात कडे कपारीत ऐकू येतो एक नाद, रानात कडे कपारीत ऐकू येतो एक नाद, बळी राजाला बघा कसे शेत घालीत असे साद. तडे गेलेल्या भुईला नव जीवन हे मिळे, तडे गेलेल्या भुईला नवजीवन हे मिळे. तहानलेली सृष्टी ही कशी मेघा नाही कळे, कशी मेघा नाही कळे. बघा कसे मेघ आभाळात दाटून आलेले आहेत आणि काही वेळापूर्वीच इथे रिमझिम धारा बरसल्या होत्या. त्यामुळे आत्ताही या हवेमध्ये गारवा आहे, कारण आत्ताच नुकताच पाऊस लागून गेलेला होता. रसिक हो, निसर्ग आणि कोकण याचं एक अतूट नातं आहे आणि कोकणात असल्यामुळे या कोकणाच्या निसर्गावरती कविता आपसुकच होतात. अशीच एक कविता मी आता आपल्यासमोर सादर केलेली होती. कविता तुम्हाला आवडल्यास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.